नुकताच अभिनेत्री शबाना आझमी यांचा वाढदिवस झाला. अगदी उत्साहात त्यांनी त्यांचा वाढदिवस साजरा केला असून यावेळी हिंदी सिनेविश्वातील अनेक दिग्गज मंडळी उपस्थित होती. तर यावेळी अभिनेत्री Madhuri Dixit, Urmila Matondkar, Rekha, Shabana आझमी आणि Vidya Balan एकत्र एका गाण्यावर थिरकताना दिसल्यात. तर यासोबतच शबाना आझमी आणि जावेद अख्तर यांच्या डान्सने सुद्धा सर्वांचं लक्ष वेधलं. तेव्हा शबाना आझमी यांच्या वाढदिवसाचं हे खास सेलिब्रेशन तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.